नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहत आहात दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. नगर परिषद कार्यालयालगत असलेल्या छोटेखानी उद्यानात संरक्षण भिंत उभारण्याचं काम हाती. मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी नगर प्रशासनाकडून निर्बीजीकरण मोहीम जारी. महाड तालुक्यामधून जहाल नक्षलवादी ताब्यात, पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर. कशेडीच्या दोन्ही बोगद्यात ऐन उन्हाळ्यात गळती सुरू. आणि सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती खेड तालुक्यात शांतता कमिटीची बैठक संपन्न. आता पाहूयात सविस्तर वृत्त. खेड नगर परिषद कार्यालयालगत असलेल्या छोटेखानी उद्यानात मोकाट जनावरांचा सुरू असलेला वावर रोखण्यासाठी सार्वजनिक बांधकाम खात्याकडून संरक्षण भिंत उभारण्याचं काम हाती घेण्यात आलंय. यासाठी उद्यानाच्या सभोवतालची संरक्षण जाळी हटवण्यात आली आहे. नगर परिषदेच्या कार्यालयासमोरच छोटेखानी उद्यानाची निर्मिती करण्यात आली आहे. उद्यानात कारंजा देखील बसवण्यात आला होता. सुरुवातीचे काही दिवस वगळता त्यानंतर कारंजा बंद पडल्याने उद्यान हे केवळ नावापुरतंच उरलं होतं. याच उद्यानाचा वापर काही जण दुचाकी उभी करण्यासाठी आता करत होते. याशिवाय उद्यानात मोकाट जनावरांच्या शिरकाव्याने अस्वच्छता देखील निर्माण झाली आहे. मोकाट जनावरांना पिटाळण्यासाठी तसदी कोणीही घेत नसल्याने मोकाट जनावरे उद्यानातच बस्तान ठोकत आहेत. या पार्श्वभूमीवर आता मोकाट जनावरांचा वावर रोखण्यासाठी उद्यानालगत संरक्षण भिंत उभारण्याचं काम हाती घेण्यात आलंय. यासाठी आवश्यक त्या निधीची तरतूद देखील करण्यात आली आहे. तर वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड नगर परिषद हद्दीतील भटक्या कुत्र्यांचा वावर वाढल्याने नागरिक हैराण झाले होते. मोक्याच्या ठिकाणी येणाऱ्या कुत्र्यांच्या झुंडीच्या झुंडींमुळे पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. अखेर मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी नगर प्रशासनाने निर्बीजीकरणाची मोहीम हाती घेतली असून पुणे येथील पेट्स फोर्स संस्थेला याचा ठेका देण्यात आलाय. गेल्या सहा दिवसात ऐंशी भटक्या कुत्र्यांचे निर्बीजीकरण करण्यात आल्याचे सांगण्यात आले. या मोहिमेमुळे नागरिकांना दिलासा मिळालाय. मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी नगर प्रशासनाने दोन महिन्यापूर्वी निर्बीजीकरणाची मोहीम राबवण्याचे संकेत दिले होते. मात्र प्रत्यक्षात कार्यवाही न झाल्याने मोकाट कुत्र्यांचा नागरिकांनी धसका घेतला होता. नगर प्रशासनावर टीकेची झोड उठल्यानंतर अखेर वीस मार्च पासून भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण करण्यास आता सुरुवात झाली आहे. खेड शहरासह परिसरातून येणाऱ्या भटक्या कुत्र्यांमुळे येथील कुत्र्यांची संख्या वाढली होती. यामुळे हाती घेतलेली निर्बीजीकरणाची मोहीम आता सुरूच राहणार आहे. पाचशे भटक्या कुत्र्यांच्या निर्बीजीकरणाचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं असल्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी महादेव रोडगे यांनी सांगितलंय. मुख्य कार्याधिकारी महादेव रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासकीय अधिकारी प्रमोद ठसाळे, स्वच्छता निरीक्षक विनायक सावंत यांच्या देखरेखीखाली मोहीम राबवण्यात येते. यापुढे देखील मोहीम सुरू राहणार असल्याचं सांगण्यात आलंय. तर पुढची महत्त्वाची बातमी आहे ती महाड तालुक्यामधून. महाड तालुक्यामधून जहाल नक्षलवाद्याला आता पकडण्यात आलंय. बिहार स्पेशल टास्क फोर्स आणि महाड एमआयडीसी पोलिसांनी संयुक्तरित्या कारवाई करत या नक्षलवाद्याला ताब्यात घेतलंय. सत्तावीस मार्च रोजी मध्यरात्रीच्या सुमारास देशमुख कांबळे या गावातून एका जहाल नक्षलवाद्याला अटक करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. महाड एमआयडीसी पोलीस आणि बिहार स्पेशल टास्क फोर्स यांनी संयुक्तरित्या कारवाई केली आहे. संबंधित आरोपीवरती दोन हजार चौदा मध्ये बिहार येथे देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाय. मागील काही महिन्यांपूर्वी महाड एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीमध्ये बांगलादेशी घुसखोरांना अटक करण्यात आली होती. तर खून करून पळून आलेला मध्य प्रदेश येथील आरोपी देखील महाड तालुक्यातच सापडल्याने सर्वत्र खळबळ पसरली होती. बारा एप्रिल रोजी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांचा संभाव्य दौरा होत असून देशमुख कांबळे गावच्या हद्दीतील एका नामांकित कारखान्याच्या उद्घाटनासाठी देशाचे गृहमंत्री येणार असल्याने पोलीस प्रशासन मात्र आता ॲक्शन मोडवरती दिसून येते आणि दरम्यान ही कारवाई करण्यात आली आहे. खेड तालुक्यामध्ये तटकरे सभागृहात आज शांतता कमिटीची बैठक पार पडली. भारतीय समाज विशेषतः आपला महाराष्ट्र अत्यंत उत्सवप्रिय आहे. प्रत्येक धर्माचे, जातीचे, पंथांचे सर्व सण उत्सव आपण सगळेजण मिळून मिसळून आनंदाने साजरे करतो. आगामी काळात श्रीरामनवमी, हनुमान जयंती, महावीर जयंती, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गुढीपाडवा, रमजान ईद असे सर्व उत्सव लागोपाठोपाठ उत्साहात साजरे करण्यात येणार आहेत. याच पार्श्वभूमीवरती या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सर्वांनी सामूहिक प्रयत्न करावेत अशा सूचना आता यावेळेस देण्यात आल्या आहेत. तर रायगड जिल्हा नियोजन भवनातील सभागृहात देखील शांतता समितीची बैठक घेण्यात आली. या बैठकीला जिल्हाधिकारी किशन जावळे, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, निवासी उपजिल्हाधिकारी संदेश शिर्के यांच्यासह शांतता समिती सदस्य, सर्व उपविभागीय अधिकारी, पोलीस अधिकारी उपस्थित होते. आगामी सण आणि उत्सवाचा काळ लक्षात घेता जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सर्वांनी सामूहिक प्रयत्न करावेत असं आवाहन आदिती तटकरे यांनी केलंय. सण उत्सव साजरे करताना न्यायालयाच्या तसेच प्रशासनाच्या आदेशांचे पालन होईल याकडे लक्ष द्यावं. उत्सवाला कोणतेही गालबोट लागणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी अशा सूचना प्रशासनाला यावेळेस त्यांनी दिल्या.
तर महाडच्या माजी नगराध्यक्षा शिवसेना उबाठाच्या स्नेहल जगताप यांनी राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार आणि प्रदेश उपाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत पक्षप्रवेश केला. यावेळी सामाजिक समतेचा हुंकार ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला त्या भूमीत काम करताना राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद तुमच्या पाठीशी उभी केली जाईल असा शब्द सुनील तटकरे यांनी स्नेहल जगताप यांना दिला. महाड पोलादपूर विधानसभा मतदारसंघात ब्याण्णव हजार मते मिळाली, परंतु मला विजयापर्यंत जाता आलं नाही. मात्र ज्यांनी संधी दिली, ज्यांनी विरोधात काम केलं त्यांचे मी आभार मानते अशा शब्दात महाडच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप यांनी आपली भावना व्यक्त केली. तळा म्हसळा या तालुक्यांचा विकास ज्या पद्धतीने केला जात आहे त्याच पद्धतीने महाड पोलादपूरचा विकास देखील तटकरे साहेबांनी करावा अशी अपेक्षा स्नेहल जगताप यांनी यावेळेस व्यक्त केली. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाला, त्यावेळी माझे वडील पक्षाचे सदस्य होते. आज मला या कुटुंबात परत आल्याचं समाधान वाटत असल्याची भावना देखील स्नेहल जगताप यांनी व्यक्त केली. यावेळी महाड पोलादपूर मतदारसंघातील उबाठा गटाच्या असंख्य पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला. यामध्ये महाड पोलादपूर मतदारसंघातील उबाठा गटाच्या नेत्या स्नेहल जगताप यांच्यासह रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक हनुमंत जगताप, श्रेयस जगताप तसेच शेतकरी कामगार पक्षाचे नेते जिल्हा परिषदेचे माजी सभापती नारायण डामसे, माजी सभापती जयवंतीताई हिंदुळा यांच्यासह कर्जत तालुक्यातील असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा समावेश आहे. तर आता पुढची बातमी आहे ती खेड तालुक्यातून. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कशेडी घाटाला पर्यायी असलेल्या दोन्ही बोगद्यातून ऐन उन्हाळ्यात गळती सुरू झाली आहे. दीड वर्षापूर्वी सुरू झालेल्या या बोगद्यातील गळती थोपवण्याचा राष्ट्रीय महामार्गाचा प्रयत्न फेल ठरला असून नुकत्याच सुरू झालेल्या दुसऱ्या बोगद्यातून देखील पाण्याची गळती सुरू झाली आहे. बोगद्यातील कामांवरती कोट्यावधी रुपयांचा चुराडा करूनही गळती थांबता थांबेना अशी झाली. तर ही गळती रोखण्यासाठी आता ग्राउटिंगचा अवलंब देखील फेल ठरल्याने वाहन चालकांना जीव टांगणीला लागलाय. त्यामुळे बोगद्यातून प्रवास करणाऱ्या दुचाकी चालकांचा प्रवास हा खडतरच राहणार असून दोन्ही बोगद्यात ठिकठिकाणी लागलेल्या या गळतीने वाहन चालकांच्या गतिमान प्रवासात विघ्न निर्माण झाले. राष्ट्रीय बांधकाम विभागाच्या वतीने ती गळती थांबवण्यासाठी काम सुरू असून जवळपास ऐंशी टक्के काम पूर्ण केलेलं आहे. येत्या दोन महिन्यामध्ये संपूर्णपणे गळती बंद होईल, त्या दृष्टीने आमचा प्रयत्न सुरू आहे अशी माहिती राष्ट्रीय बांधकाम अभियंता पंकज गोसावी यांनी दिली आहे. विश्व हिंदू परिषद रत्नागिरी, रोटरी प्रतिष्ठान तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ खेड यांच्या संयुक्त विद्यमाने हिंदू नववर्षाचं स्वागत करण्यासाठी सालाबादप्रमाणे शोभायात्रेचं आयोजन करण्यात आले.
तरी सर्व हिंदू बांधवांनी आणि भगिनींनी या शोभायात्रेमध्ये पारंपरिक वेशात सहभागी होऊन ही शोभायात्रेची शोभा वाढवावी असं आवाहन करण्यात आलंय. विश्व हिंदू परिषद उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष बिपिनदादा पाटणे, विश्व हिंदू परिषद खेड तालुका प्रखंड मंत्री नरेश दाते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ खेड कार्यवाहक महेंद्र जाधव यांच्या वतीने आवाहन करण्यात आलंय. तसेच या शोभायात्रेत सहभागी होणाऱ्या लहान मुलांना प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. रविवारी तीस मार्च रोजी गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी साडेचार वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक खेड येथून या शोभायात्रेला प्रारंभ होईल. वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड येथील Shri Samarth Kripa English Medium School and Junior College C B S E Veral येथे दूरवरच्या विद्यार्थ्यांसाठी अद्ययावत वसतिगृहाची उभारणी करण्यात आली आहे. या नव्या दालनाचा शुभारंभ काल सत्तावीस मार्च रोजी संध्याकाळी पाच वाजता करण्यात आला. याचवेळी प्री प्रायमरी विद्यार्थी पदवीदान समारंभ देखील संपन्न झाला. संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे विद्यार्थ्यांना पूरक प्रमाणात सोयी सुविधा उपलब्ध करून देत आहेत. तसेच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विद्यालयातर्फे अनेक उपक्रम राबवले जात आहेत. प्रशालेत जिल्ह्यासह जिल्ह्याबाहेरील विद्यार्थी देखील धडे गिरवत आहेत. या विद्यार्थ्यांसाठी नव्या वसतिगृहाचं दालन आता खुले झाले असल्याने मोठी गैरसोय दूर होणार आहे. विद्यार्थी वसतिगृहासह विद्यार्थी उपहारगृह देखील सेवेत विद्यार्थ्यांच्या दाखल झाले. त्यामुळे आता या सर्वांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय.
नमस्कार, अ, स- मी Principal of Shri Samarth Krupa English Medium School. दोन हजार अठरामध्ये हे शा शा- शाळेला मान्यता भेटली आणि आम्ही दहावी सुरू केले. त्याच्यानंतर दोन वर्षांनी आम्हाला परत बारावी चालू करण्यासाठी मान्यता भेटली सी बी एस सीकडून. आम्ही बारावी चालू केली आणि आज रोजी बघत असेल तर आम्ही बारावीनंतर जे डबल ई आणि नीट कॉम्पिटेटिव्ह एक्झामसारखे मुलं आज घडवलेले आहे. आमची मुलं आज हे तर कूपर हॉस्पिटलला एम बी बी एस म्हणून फ्री सीटवर काम करत आहे. एक विद्यार्थी आमचा एन आय टीमध्ये सिलेक्शन झालेला आहे सुरतकलला, कर्नाटकाला. एक विद्यार्थी आमचा त्याच्या पलीकडे जाऊन एन आय टीला त्याचं सिलेक्शन झालेलं आहे मुंबईला मुंबईला तो आज N I I I T मुंबईला काम करत आहे, तिथे शिक्षण घेत आहे उच्च दर्जाचं. आणि याच प्रकारे आज ह्या वर्षी दोन हजार पंच चोवीस पंचवीसमध्ये एक विद्यार्थी आम दोन विद्यार्थी आमचे सिलेक्शन झालेले आहे आणि नक्कीच ते ॲडव्हान्समध्ये पण क्रॅक करणार आणि I I टीसाठी त्यांचं पण सिलेक्शन होणार आहे. अशाच पद्धतीने आम्ही हे तर खालचे छोटे विद्यार्थी असतील, छोट्या क वर्गाचे असतील, लिटिल स्टार ऑलिम्पियाड एक्झाम असतील, होमी भाभासारखी परीक्षा असतील ह्या स- अ, आणि त्याच्यानंतर आणखीन ज्याच्याकडे आर्ट अँड क्राफ्ट आहे, ज्यांना आर्ट अँड क्राफ्टमध्ये काय करायची इच्छा आहे त्यांच्यासाठी असे वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही वेगळे वेगळे परीक्षा घेत आहोत. आणि याच्यामध्ये तर नाविन्य म्हणजे की याच्यामध्ये सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये आमचे मुलं ते गोल्ड मेडल्स घेत आहे आणि त्याच्यासोबत आहे तर संस्थेचं नाव आणि शाळेचं नाव मोठं करत आहे. आणि मी जास्तीत जास्त सर्व पालकांना आवाहन करेल की ह्या शाळेमध्ये ॲडमिशन घ्यावे व अ, हे सुवर्ण संधीचा आपण लाभ घ्यावा असं आवाहन करतो.
नमस्कार. आज अ, श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान ने च्या माध्यमातून विद्यार्थी आणि विद्यार्थिनी वसतिगृहाचं ओपनिंग संपन्न झालं आणि त्या ओपनिंगला सर्व थरातून सर्व लोकांनी चांगला प्रतिसाद दिला आणि आम्हाला आज अभिमान वाटतो की आम्ही अवघ्या सात वर्षातच मोठी इमारत, प्रशस्त इमारत आणि लागणारे सर्व सुविधा, शिक्षणासाठी लागणारे सर्व सुविधा, मग जेंट्स हॉस्टेल्स असेल, लेडीज हॉस्टेल्स असेल, जे ई नीट्स आणि इतर सी ई टीसारखे स्पर्धा परीक्षेचे कोर्सेस असतील, हे उत्तम प्रकारे आम्ही चालवतो आहे आणि त्यासाठी लोकांकडून अतिशय उत्तम प्रकारे प्रतिसाद मिळतो आहे. मी लोकांना, सर्व पालकांना आव्हान करेन की मग गरीब असू दे, मध्यम असू दे, श्रीमंत असू दे, सर्व लोकांच्या, सर्व थरातील लोकांसाठी आपण आज हॉस्टेलची उपलब्धता केलेली आहे. त्याच्यामुळं लोकांना एकाच ठिकाणी म्हणजे शिक्षण आणि राहण्याची सोय आणि मेसची सोय सर्व एकाच ठिकाणी उपलब्ध केलेली आहे आणि त्याचा लाभ सर्व पालकांनी घ्यावा असं मी एक आवाहन करेन.
राष्ट्रीय पातळीवर झालेल्या ब्रेन डेव्हलपमेंट स्कॉलरशिप म्हणजेच बी डी एस या परीक्षेत अपेक्षा महादेव थोरबोले, पी एम श्री गणेशा विद्यामंदिर आदर्श शाळा पाचल या विद्यार्थीने शंभर पैकी सत्त्याण्णव गुण मिळवून सुवर्ण पदक पटकावले. तिच्या या यशात तिची मेहनत तसेच तिच्या शाळेच्या मुख्याध्यापिका शिर्के, चव्हाण, पाष्टे, नाईक तसेच गोडवे आणि तिची आई राणी थोरबोले तसेच वडील महादेव थोरबोले यांचा सिंहाचा वाटा आहे. तिच्या या यशाबद्दल तिचे कौतुक करत तिला मार्गदर्शन करणाऱ्या सर्वांचे अभिनंदन शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने तसेच माता पालक शिक्षक समिती यांच्या वतीने अभिनंदन करून तिचं कौतुक करण्यात आलंय. तर दापोली तालुक्यातील टेटवली श्रीरामनगर येथील चंद्रकांत भिकू गंगावणे यांचं राहतं घर शॉर्ट सर्किटमुळे जळालं. या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच तात्काळ श्रेयाताई कदम यांनी सदर कुटुंबांची भेट घेतली आणि त्यांना धीर दिला. राहत्या घराची अशी वाताहत होणं यापेक्षा दुर्दैवी गोष्ट नाही आणि त्यांच्या वेदना मी समजू शकते. या कठीण परिस्थितीत पुन्हा एकदा संसार नव्याने उभा करण्यासाठी त्यांना जेवढी शक्य होईल तेवढी मदत करण्याचं आश्वासन त्यावेळी त्यांनी दिलं.